मोठ्यावाल्या मच्छी लागतात का इथं? लहानवाल्या? हे पूजापाती सामान इथंच चिरवा लागते का जी? हो का? पिशव्या, प्लास्टिक विस्टिक सगळं इथंच टाकतात.
आता ते लोकांना न समज असल्यामुळे ते नदीमध्ये टाकतात विसर्जन.
हा, चांगलं आहे का टाकणे प्लास्टिक वगैरे नदीमध्ये?
आता तुम्ही समजा बापा या गोष्टी. आम्ही सांगू सांगू तर बहिरे झालो.
मी इथं आलो होतो, मा आजा मरून पावला होता. पोवासाठी नाही का? बोत्र्या लागल्या होत्या माझ्या पायाला, बोत्र्या सुद्धा आणून टाकते तिथं.
बोत्र्या, कपडे.
हा.
कपडे, अस्थि विसर्जनाचा जो क्रियाक्रम करते ते कपडे व सर्व त्या मेलेल्या माणसाचे सर्व गोष्टी या टाकतात ते.
तरी तुमच्या मतानं इथं टाकायला पाहिजे का दुसरी जागा पाहिजे हे सगळं?
त्यांना असा माझा मताचा एक विश्वास आहे.
हा?
का त्यांना साईडला एक चांगला बनवून सन्या काउंटर द्यावा आणि ते करून सन्या नाही का, त्यांच्यामध्ये त्याला अग्निशामक लावून सन्या त्यांना पेटवावा, असा माझा विश्वास आहे.
म्हणजे एवढी समज साध्या माणसाला नाही का बाकी हे लंबे चुत्यात आहे?
आपल्या व्यक्तीला कोणताही हानिकारक पदार्थ पाण्यामध्ये नाही झाला पाहिजे, असा माझा विश्वास वाटतो.
सर्वसामान्य माणसाला एवढं काय समजते? आणि नागपूरपासून येत असाल तुम्ही इथं अस्थि विसर्जन करायला, कारण की विदर्भाची कशी आपली पवनी आहे. साधारण माणसाला समजते का पिशव्या वगैरे कचरा वगैरे इथं टाकायला नाही पाहिजे?
हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
मग?
ते लोक समजत नाही. आता तुम्ही 10, 10:30च्या अंदर किंवा 11च्या अंदरमध्ये तुम्ही कधी राहिल्या, ते समजून टाका.
हां.
येथे जो आपल्याला आपले जो घरपुरते शामशांतीचा ग्रहण कार्यक्रम करते, आपला त्याला म्हणतो आपण नागपूजा.
हां. हां, हां.
ते जे करतात ते मोठे मोठे उचित लोक ब्राह्मण येतात, ते ब्राह्मण सुद्धा बी येते आपल्या स्वतःचे अंगवस्त्र करून पाण्यामध्ये ते अस्थि विसर्जन करण्याचे कपडे वगैरे टाकतात. त्यांना असं मी म्हणतो की असं टाकण्यापेक्षा असं दूषित पाणी न झालं पाहिजे, असा आपल्याला विश्वास वाटते. पण वरून ते बी तसाच पद्धतीनं करतात ते कार्यक्रम.
ब्राह्मण पण करतात है ना?
हा, ब्राह्मण पण करतात, हवन करतात. त्यांचा तो तसा हे माध्यम आहे. त्या माध्यमातून लागेल तेवढे ते त्यांच्याकडून पैसे वगैरे घेतात, पण ते आपल्याला पाहिजे तसा हा तो व्यवहार करत नाही. माझा
पैसे काय म्हणले, पैसे कोण कसं का?
जो ब्राह्मण लोक आहे, जे हस्त हवन पूजन करतात, ते लागल तेवढ्या त्या पेशंटाकडून पैसे घेतात, त्याची हवन पूजा करून देतात.
हां. हां. हां.
पण ते असे सांगू शकत नाही की आम्ही हे जे अंगवस्त्रहरण करतो, आपण गंगेमध्ये स्नान करतो, स्नान केलेले कपडे किंवा ते आपण दिलेले जे अंगवस्त्र आहे, ते एका साईडला नेऊन ठेवावं आणि त्यांचं अग्निविसर्जन राख करून सन्या ते नदी गंगेत विसर्जन करावं, अशा माध्यमातले नाही आहे.
हां. हां. सांगत नाही असे आहे ना?
सांगत नाही. ते फक्त आपल्या पोटापुरता साधन आणि आपल्या व्यवहारापुरता साधन करतात.
स्वार्थी आहेत भोसडीचे सगळे.
हा.
जेणेकरून आमच्या जो ते येते आंघोळ करायला नागपूर, अमरावती, बुलढाणा, नाशिक वगैरे जे विसर्जनाच्या कार्यक्रमाला येतात, त्यांना खूप मानसिक त्रास होतो.
हा, हा, हा.
आणि त्या मानसिक त्रास असल्यामुळे नगर परिषद जे कचरा विभाग सामग्री आहे ते कधी दुर्लक्ष करते.
तुमच्या मतानं आता नंदुरकर आले मॅडम आपल्या?
हा. हा, मॅडम आल्या ना आपल्या.
निवडून आल्या.
हा, निवडून आल्या. त्याच्या माध्यमातून हे समस्या होतील.
होऊ शकतात का?
होऊ शकते.
बरं.
70% गॅरंटी.
कुठला आहे भाऊ? कुठला आहे? कुठचं आहे?
जे अस्थि विसर्जनाचा
यही नागपुर से.
नागपूर?
हाँ, प्रॉपर यूपी से.
यूपी से. कैसा लगा घाट?
अच्छा.
स्वच्छता कैसी है यहाँ की?
ठीक है ना.
ठीक है.
अभी देखो ये पूरा, अभी तो नहाने लायक नहीं है.
<laughs> सच में बोलो.
हाँ.
है ना गंदा? ठीक है, नमस्कार भाई. नमस्कार काकाजी.
हा, नमस्कार.
येतो मी.
काही वाईट बोलल्याबद्दल नाराजी नको करा.
नाराजी? जे काय आहे ते ठळक बोलायचं इथं.
म्हणजे काही
काय कोणी नाराज नाही होत इथं.
आपण तुम्ही पत्रकार असाल तरी तसं काही नाही, पण आपण जे बोलतो ना ते ठळक आणि सिद्धांत बोलतो.
हां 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 आपण तेच बोलतो ना व्हिडिओमध्ये, त्यासाठीच व्हिडिओ बनवतो मी.
जे पडते ते
याच्यापेक्षा ठळक बोलतो मी. ठीक आहे मग, नमस्कार, येतो मी.
हा, नमस्कार.
येतच राहतो मी इकडं. मी निष्ठीचा आहे. हां.
आडनाव?
वाडई, वाडई धोबी होय मी.